कुठं झाला?
कुठली?
गोकुळात. शंभर टक्के
कोणाची ती पोरगी?
तुमच्या निर्णयावरती ठाम आहात तुम्ही. हा, कुठं झालाय? हा,
द्वारका, द्वारका.
कथा किती इथं? अठरावी.
जोरात सांग, जोरात सांग.
आता इथनं सुरुवात आहे कथेला. द्वारकेत झाली नाही का?
हम्म. मी थोडी होती तिथं म्हणा.
वट्यामधले बाबा तुमचं काय मत आहे?
अय, मी थोडी होत म्हणते तिथं.
तळेगाव जाते का?
मी थोडी होत म्हणते तिथं.
ते म्हणते पहिले मथुरात द्वारकेत, ते म्हणते गोकुळात, याही म्हणते तळेगावात.
मी थोडी होत म्हणते तिथं. नाही.
तुम्ही सांगा आता कुठं झाली? वृंदावनात. हे ताई म्हणते वृंदावनामध्ये झाली. म्हणजे कथेला इथनं सुरुवात आहे. आता काल्याचे कीर्तन होत असतील ना? हा, काल्याचे कीर्तनही होतात. भागवत कथा अठरावी म्हणते तर.
बंद करा.
हा, आताचे आलेले बुवा तुम्हाला सांगितलं काय जसं
त्यांनी सांगितलं पण ऐकायला येईल.
चरणावरती नतमस्तक आहे. बघा, भगवान परमात्म्याचं प्रागट्य झालं मथुरेमध्ये. मथुरेमध्ये झाल्याच्या नंतर माझा भगवान परमात्मा गोकुळामध्ये गेले. गोकुळामध्ये गेल्याच्या नंतर
द्वारकेचा
एक वार्ता त्या ठिकाणी चालू झाली.
आवाज येतो तिकडे पाहिजे, तिकडे इकडे काय बरोबर आमच्याकडे काय.
काय म्हणू लागले गोकुळामध्ये?